नमस्कार, आपले स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर Aapla Swaad Aapli Sanskruti. तर आज आपण बघणार आहोत सुकी मच्छी कशी स्टोअर करायची, त्याबद्दल माहिती माझी आई देणार आहे आता.
खाडीचा जवला आहे हा, मोत्यासारखा आहे चांगला. ही आहे कर्दी. ही आम्ही सुकी मच्छी भरली आहे पावसाच्या अगोदर, कारण ओली मच्छी पावसामध्ये कमी येते, म्हणून ही भरलेली म्हणजे लोक बरीच अशी सुकी मच्छी पावसाच्या अगोदर भरून ठेवतात, साफ वगैरे अशी करून ठेवतात, म्हणजे पटकन आपल्याला करायला भेटते आणि मग ही आपल्याला पावसाळ्यात उपयोगी पडते. पण ही खायला रुचकर लागते, पावसाळ्यात अप्रतिम चव येते याची, सुक्या मच्छीची. हे आमचे गावचे नारळ आणलेले होते, त्याच्यात ही सगळी गुडगुडी निघाले, तर ते आम्ही उन्हामध्ये सुकवून असे ठेवले आहेत साठवून. ते कधी आपल्याला काही बनवायला, म्हणजे वाटप वगैरे, सुक्या खोबऱ्याचं काहीतरी पदार्थ असं करायला ते उपयोगी पडतील, म्हणून आम्ही असेच ठेवून दिले आहेत. ते पाहिजे तेव्हा कट करून घेता येतील.